वसईत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वसईच्या कळंब समुद्र किनाऱ्यावर वाळू शिल्पातून अनोखा सामाजिक संदेश देण्यात आला आहे. वसई विकासनी संस्थेने आयोजित केलेल्या या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. स्त्री भ्रूण हत्या टाळा, निसर्ग समतोल पाळा, प्रदूषण, प्राण्यांची हत्या, प्लास्टिकमुळे होणारे दुष्परिणाम असे एक ना अनेक सामाजिक संदेश देऊन या वाळू शिल्पाच्या माध्यमातून समाजात जनजागृती करण्यात आली. हे वाळू शिल्प तयार करण्यासाठी जवळपास 205 विद्यार्थ्यांनी यात सहभागी होऊन 50च्या वर विविध प्रकारची वाळू शिल्प रेखाटली आहेत. हुबेहूब वाळू शिल्प पाहण्यासाठी पालघर जिल्ह्यातील मुंबई उपनगरातून वसईच्या कळंब समुद्र किनाऱ्यावर नागरिकांची तोबा गर्दी पाहायला मिळत आहे.
मी भरत दोशी, विश्वस्त सचिव, वसई विकासिनी. आज या कळंब परिसरामध्ये 205 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता आणि जवळजवळ 50 वाळू शिल्प उभी केलेली आहेत.
अशा गेले 18 वर्ष आम्ही सातत्याने राबवत आहोत आणि गेल्या 3-4 वर्षापासून या कळंब बीचच्या किनाऱ्यावर हे वाळू शिल्पाचं हे प्रदर्शन झालेलं आहे.
शिल्पात आम्ही हत्ती दाखवला आहे. तर या शिल्पामध्ये असं दाखवलं की हत्ती माणसाने पकडला आहे, कारण त्याचे जे दात काढतात आणि दातापासून काही मौल्यवान वस्तू, दागिने, वेगवेगळे बांगड्या बनवतात, ज्याची किंमत लाखोच्या वरती असते. तर आपल्या सोयीसाठी गरीब बिचाऱ्या प्राण्यांना मारणे हे चुकीचं आहे, तर ते थांबवलं पाहिजे असा माझा या शिल्पातून करण्याचा हेतू आहे माझा.
मी काय बनवलंय तर आता जस्ट आता मकर संक्रांत गेली तर त्याच्यामध्ये सगळे मुलं पतंग वगैरे उडवत असतात, पण त्यांना याची जाणीव नसते की ते पतंगाला वापरणारा जो मांजा असतो त्याने काय हानी पोहोचते ते त्यांना माहिती नसतं. मग तेच त्यांच्यापर्यंत कळवण्यासाठी आम्ही हा विषय घेऊन हे स्कल्पचर मांडलं आहे.